अध्यक्ष अर्जुन दादा,
बोला की.
गणपतीचं आगमन यावेळेस गणपती बाप्पाचं एकदम धुमधडाक्यात झालं पाहिजे. काय खर्च होईल त्या होऊ द्या, मी त्याची जबाबदारी घेतो आणि तुम्ही काळजी करू नका त्याची. काय तुम्ही असल्यावर मला काळजी नाही आणि तुम्ही नियोजन करा फक्त.
अहो सरपंच, सरपंच सत्ता आपलीच आहे आणि सरपंच, मेंबर आणि अध्यक्ष असल्यानंतर गावातून भरपूर प्रतिसाद मिळाला आपल्याला. भरपूर वर्गणी करून भरपूर आपण मस्त हे करू.
अहो, सरपंच साहेब, मी तर गावातलं दुकान जर सोडलं ना, तिथून पुढं मला कधीच अर्जुनराव म्हणून जवळ करणार. पाटलाचे कानाचे कोकळ दिले तर बोला, काही सुद्धा विचार करायचा नाही. नाही जर आपला गणपती एक नंबर जर निघाला पाटलांपेक्षा भारी, ते अर्जुन दादाचं बी नाव काही कुणापाशी काढायचं नाही. आणि अर्जुन दादाने थोडं थोडं पाना केलाय हे कुणाला सांगायचं नाही. वर्गणीचं काम आमचं, आम्ही पार पाडू. काय म्हणायचं अध्यक्ष साहेब?
वर्गणी किती बी होऊ द्या, बाकीचा खर्च आहे ना त्यांच्यापेक्षा कार्यक्रम मोठं झालं पाहिजे, सगळं झालं पाहिजे. त्यासाठी वरचा खर्च काय होईल ना त्याला मी जबाबदारी, तुम्ही काय काळजी करू नका. चला लागा तयारीला, चला.
लागू तयार.
पाटील, यंदा गणपती आगमन जोरात करायचंय आपल्याला. विरोधकांचा जाळ दुर्संगत झाला पाहिजे, आग लागली पाहिजे त्यांना. एवढा मोठा आपला गणपती साजरा करायचा आहे, बसवायचा आहे.
करायचं ना.
हा,
आग झाली पाहिजे तू म्हणतो ना, आग होणारच.
हा,
पण एक काम तुम्ही दोघांनी करायचं. एकही दुकान, एकही माणूस सुटला नाही पाहिजे वर्गणीतून. ज्यावेळेस तुम्ही हे काम फत्ते कराल ना, नंतर बाबा पाटील पाटील काय करतोय ते बघा. नाही सरपंचाची जर आग झाली तर नावचा पाटील सांगणार नाही पाटील. चला बसू आपण एका जागी आणि बोलू.
अहो अण्णा, तुम्ही आमच्या सोबत आहे म्हणजे स्वतः पाटील आपल्या सोबत आहेत, मग आपल्याला काय? हा, जंगी तयारी करू की
अहो, काय आपल्याला अशी वर्गणी देतील काय त्याला माप नाही,
हा
करायचीच.
कारण की पाटलाचा रुबाब अख्ख्या गावाला माहिती आहे ना.
तुम्ही म्हणताय तसं
अहो तो मेंबर आणि तो सरपंच ए थर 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 कापले पाहिजेत.
बघा
असं जंगी करायचं एकदम आगमन गणपती
चालतंय चालतंय
चला, म्हणा नाही आपण
बाप्पाचं.
चालतंय, तुम्ही म्हणताय तसं.
जाऊ आणि डायरेक्ट वर्गणीला सुरू करू.
चला तुम्ही चला. मग तानाजीराव काय चाललंय?
नमस्कार पाटील.
नमस्ते पाटील.
अहो, सेवेसाठीच आलो तुमच्याकडे,
अहो, सेवेसाठी आलो, पण बोला काय सेवा करायची तुमची?
कारण या वर्षी बाप्पांनी तुम्हाला सेवेचा मौका दिलाय आणि जर तुम्ही सेवा व्यवस्थित केली तर मेवा भेटणारच आहे तुम्हाला.
बर बर, चालतंय. पाटलाच्या शब्दाला मान दिला आम्ही.
हा, मग करा सेवा. आला आमचा गडी.
काय करायची सेवा फक्त बोला.
हा,
अहो पावतीसाठी आलतो वर्गणी गणपतीची.
बर, ठीक आहे, करू की देऊ की पाटील.
हा तेच ना.
पाटील काय गणपती खरेदी?
अहो, खरेदीला आता काय विषय झाला माहिती का, आम्ही खरेदी केली ऑनलाईन आम्ही दोघांनी मिळून.
हा
बर बा, नियोजन तुमच्याकडे होतं म्हणलं तुम्हीच करणार ना.
हा ऑनलाईन खरेदी केली ते मग आता खरेदीला काय नाही राहिलं, आता खरेदी काय नको, तेच पावतीच फक्त.
बर, काय असेल आपली ती पावती द्या का करून.
बर बर, देऊ पावती, पण असू दे आता काय नाही खरेदी करत म्हणल्यावर देऊ पावती.
बर चालतंय, या वर्गणी घेऊन नाव टाकून.
धरा धरा,
अण्णा
अहो काय तानाजीराव, नाव मोठं लक्षण खोट.
असू दे आता, घ्या तेवढंच.
तुम्हाला मी म्हणलं ना, बाप्पानी तुम्हाला सेवेचा मौका दिलाय. अहो सेवा करेल तेवढंच मेवा भेटणार.
असू द्या पाटील,
तुम्ही छटक दिलं तर छटकच भेटणार, 50 दिले 50च भेटणार तुम्हाला. अहो या पाटलाकडे तरी बघा, पाटलाची इज्जत तरी राखा जरा. हा, 50 रुपये तुम्ही वर्गणी देताय राव.
50 रुपयात काय होत?
असू द्या, परत देऊ पुढच्या वर्षी जास.
अहो तुम्ही, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आपल्या घरची माणसं आहेत आणि घरच्या माणसांनी जर असं केलं तर बाहेरचे काय करतील?
असू द्या, पुढच्या वर्षी देऊ जास.
राम पाटील लय दिवसात दौरा या.
राम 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 राम. विजू शेठ, सागर आपलाच माणूस आहे राव.
हो नमस्ते शेठ.
शेखर,
नमस्ते नमस्ते नमस्ते.
विजय शेट हा
हा काय अडचण येणार नाही आपल्याला.
नाही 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 नाही,
आलोय बघा तुमच्याकडे,
विजय शेट म्हणजे लय दिलदार माणूस आहे.
हा या ना पाटील.
हा
या पाटील, काय सेवा करू?
सेवेसाठी आलोय.
गणपतीचे वस्तू वगैरे पाहिजे असते तरी सांगा.
बस
दुकानाच्या खरेदीचा विषय काय झालाय, आम्ही केली ऑनलाईन खरेदी सगळी डेकोरेशनचं सामान. आता ही पावतीसाठी तुमच्याकडे आलो
वर्गणी आपली गणपतीची मंडळ.
होय होय होय, देवाची वर्गणी.
गणपती वर्गणी मंडळाची. मग ते आता वर्गणी तेवढी करा, बरीचशी दुकान आम्हाला पण जायचंय.
कारण का बघा विजू शेठ, मोका आलाय तुम्हाला सेवेचा आणि तुम्हाला जर माहिती आहे, सांगायची काय गरज नाही.
हा हा, नक्की नक्की सेवा करू.
सेवा केला की मेवा भेटणारच, बरोबर ना?
मेवा मिळतोच की.
मग तुम्ही सेवा करा, तुम्हाला मेवा भेटणार आहे, त्याकरता आलोय.
अगदी बरोबर आहे. 100%, 100%. मला मागे सरून तरी कसं जमन?
अहो शेठ लय दिलदार माणूस आहे.
हा ठीक आहे. हो का, हे 50 घ्या, करा लगेच पावती रोख.
अण्णा 50
अहो कोण आलंय तुमच्यापाशी? पाटलाला बघा जरा, पाटलाची इज्जत राखा.
काय राव शेठ, माणूस बघायचा कोण पाटील गावचं आणि 50 रुपये देतात, त्यांचा रुबाब तरी बघा काय आहे. आणि तुम्ही काय, मला तर पटलंच नाही.
सागर शेठ, हाय देवाची कृपा, देवाला दिलं पाहिजे, पण चौकात दुकान आहे आपलं, सगळ्या मंडळांना द्यावं लागतं. आमचा बी थोडा विचार तुम्ही बी करा, आम्ही नाही म्हणलोय का?
नाही नाही नाही, तुमचं मान्य आहे की अहो, पण वर्षात एकदाच द्यायची ना. 12 महिने आहे का ना तुम्ही व्यवसाय करताय, वर्षात एकदाच तुम्हाला द्यायची वर्गणी. मी म्हणतो एक महिन्याचं इन्कम गेलं, अहो सेवा जेवढी करसाल तेवढंच मेवा भेटणार आहे, जरा विचार करून द्या.
बरोबर आहे. बाबा, काय आम्ही तरी कुठं मागे सरलोय.
आता हो का ही बी आली.
नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार सरपंच, या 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 या.
काय नाही,
बोला की.
जरा
मंडळाचं आपल्या गणपती मंडळाच्या वर्गणीचं.
होय.
जरा जिथं आम्ही जाईल तिथंच येता या, दुसरे काय दुकान नाही ते तुम्हाला, आमच्या माग मागत फिरताय काय?
सरपंच काय जिथं आम्ही तिथं तुम्ही.
अहो
अहो जरा लाज धरा.
काय करणार, आमचा अगोदर अधिकार आहे, आम्ही आज प्रथम नागरिक आहे. तुमचं काय आहे?
आम्ही तुम्हाला म्हणलं नाही अधिकार नाही, प्रथम नागरिक नाही, आमचं काही म्हणणं नाही.
तुमचं झाल्या गेल्या गोष्टी. हे शेठ आमची माणसं आहेत, तुम्ही त्यांच्याकडे कसं वर्ग आला? तुमची माणसं बघा की तिकडे वर्ग आहे. आमच्याकडून बी घेताय, त्यांच्याकडून बी घेताय, नक्की करताय काय?
अहो गाव आमचं आणि तुम्ही म्हणता आमची माणसं, तुमची जरी असली आमची नाहीत का ती? पण मला एवढं म्हणायचंय, काय म्हणायचंय, आम्ही जिथं जातो तिथं तुम्ही काय येता?
आमचा अधिकार आहे, तुमचं काय आहे तेव्हा?
अहो आम्ही गेल्यानंतर या ना तुम्ही.
तुमचं संपलं आता. माणसं आमची दोन्ही बाजूची जाऊ द्या मरू द्या, काय त्यांचं ऐकताय पाटलाचं, द्या वर्गणी शेठ आपले.
विजू शेठ, घ्या वर्गणी, चला.
चला, यांचं काय दावा 50 का?
हे घेऊन टाका.
बर बर बर, असं आपलाच माणूस आहे, घ्या समजून घेऊ आपण.
आपलंच आहे, आपलं.
सागर बघा, आपलाच माणूस आहे, सरपंचाची किंमत 50 रुपया.
काय
हा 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 सरपंच म्हणे मी नागरिक आहे.
अहो येईल तेवढ्या समाधान मानलं पाहिजे, येईल तेवढ्या समाधान मानलं पाहिजे.
कसला नागरिक? त्याला नागरिक म्हणतात काय? हा
आपलीच माणसं आहेत.
समाधान.
तुमचं बघा की आमच्यात कशाला डवळाडवळ करताय?
काय ढवळाढवळ करत नाही, गावचा पाटील आहे. कोण म्हणतात पाटील? DSP Dhananjay Sakharam Patil. गावचा बी पाटील आहे आणि नावचा बी पाटील आहे. काय नाद करायचा नाही, नाद केला नाद झाला बाद. नाद करायचा नाही पाटलाचा.
पाटील गावात वर्गणी मागे थिडतोय, काय एवढी कुठे इज्जत आहे का नाही काय?
अहो वर्गणी का मागतो माहितीये का? लोकांना ही बाप्पांच्या सेवेचा मेवा मिळावा ह्यासाठी मागतो. पाटलाचा 10-12 एकर काँग्रेस आहे, तो जर गेला ना अख्ख्या मंडळाचा खर्च हा पाटील करणार आहे, पाटील, समजलं का?
उच चालली जीभ लावली टाळ्याला. फुकाटची फुगिरी आणि फुकाटचा रुबाब शोभणार नाही सरपंचाला. सरपंच म्हणतात सरपंच.
हो, सरपंच, लय बोलताय असं वाटत नाही काय तुम्हाला?
काय म्हणताय?
माहिती आहे ना, माझा आज हिंद केसरी होता, त्याच्याशी पण नातोय. डोक्यात जर आलं ना तर दोघाला संघ उचलून आपली हितच. काय लय बोलायचं नाही.
ही काय म्हणतंय? एक तर पाटलांनी केलं वाघाचं मांजर, भले भले गेले वाघ आणि जिंजरूट म्हणते माझी काय वाट.
काय म्हणतोय?
अण्णा, त्यांना नीट सांगा बर का.
हो हो पाटील सरपंच, जरा थांबा. तुमची भांडणं काय असते ते तुमची तिकडे बघा. आमचा आता धंद्याचा टाइम झालाय, आम्हाला धंदा करू द्या. आणि तुम्ही तुम्हाला 50-50 रुपये दिलं म्हणून थोडं राग आला तुम्हाला, आयला शेट एवढीशी वर्गणी कशी काय काय. पण आज विचार करा, एवढा आम्ही सारा जमा भरलाय, हे आपल्या गावातल्या तुमच्या लोकांच्या जीवावरच आम्ही भरलंय नाही. आणि आज तुम्ही वर्गणीला आमच्याकडे येताय आणि माल मात्र तुम्ही ऑनलाईन पद्धतीने खरेदी करताय, हे तुम्हाला जरा पटतंय का? हा, आज आमचा धंदा तरी कशावर चालायचा सांगा बरं तुम्हीच.
सरपंच पाटील ही बरोबर आहे बरं का, शेठ बोलते ती. सरपंच पाटील हे बरोबर आहे का? मला तर असं वाटतंय की धवल शेठ इतकं मोठं राव पार स्टेशनरी टाकले आपल्या गावामध्ये आणि आपण बी ऑनलाईन करतो, ह्यात आपली चुकीच आहे. तुम्ही काय बी म्हणा सरपंच, तुमच्या ना बघा तुम्हाला पटतंय का? जर माझा तर बाबा विरोधच आहे याला की मला तर वाटतं ती ऑनलाईन माघारीच करा आणि मस्त मध्ये आपल्या पारस स्टेशनरी मध्ये खरेदी करा. बास मला तर तुमच्या यानं बघा की परत माझ्यावरती येऊ देऊ नका. की तुम्हाला जर वाटत असेल की योग्य पद्धतीने आपल्याला इथं भाव मिळत असेल तर ह्या दुकानामध्ये अनेक ठिकाणी जाऊ जाऊ आपण बी एखाद्याला भरून सांगू की बाबा आमच्या इथं होलसेल दरापेक्षा थोडंफार का होईना पण रुपया 2 रुपयाने का होईना स्वस्त का होईना पण माल क्वालिटीचा.
तुम्हाला ऑनलाईन वाली वर्गणी देतात का हे बी तुम्ही त्याचा सर्वे करा ना. वर्गणीला तुम्ही गावात आणि खरेदीला तुम्ही बघावा, तुम्हाला पटत असेल तसं वागावं.
नाही, बरोबर आहे बरं का सरपंच पाटील. आपली बी काय चुकी होते, आपण काय कार्यक्रम असला म्हणजे नवरात्र उत्सव असला किंवा गणेश उत्सव असला तर आपण काय करतोय, आपण गावातल्या लोकांकडून आपल्या दुकानदारांकडून वर्गणी करतोय आणि ज्या वेळेस आपल्याला खरेदी करायची असेल त्यावेळेस आपण ऑनलाईन करतोय. ही चुकीचं आहे. आपण काय करू, सगळी ती ऑनलाईन खरेदी केलेली कॅन्सल करू आणि आपल्या धवल शेठच्याच दुकानातून पारस स्टेशनरी मधूनच आपले खरेदी करू.
वा वा वा, तुमचं हिथं पण तेच का? जिथं तिथं भांडणच कशी आहेत तुमची? हा?
भांडणच आहेत, कुठं जाईल तिथं भांडण. आता इथं दुकानात भांडणार.
काय करणार ताई, वागणूकच तशी आहे सरपंचाची.
तुमचं हित बी आहे का पाटलाचं आणि सरपंचाची भांडणं? दुकानात बी हा कुठं बी जिथं जाईल तिथं तुमचा पालता गाडा, त्याच्यावर पाणीच तुमचं हे होतंय, हा?
हो पाटील पाटील सरपंच ऐका, प्लीज रिक्वेस्ट करतो, तुम्ही आता वर्गणी दिली, जाऊ दे, मला बाकीचा धंदा बघू द्या.
चला, चला तिकडं. चला, चला, चला,
माफ करा, माफ करा.
सागर, चला तिकडे बघू.
चला
चला चला.
अण्णा, मी जातो आणि ते वाजंत्र्यांचं बघतो गणपतीसाठी. हा.
बरोबर, ठीक आहे, तू जा आणि ते बघ वाजंत्र.
चालतंय चालतंय.
चांगला वाजंत्री बघ पण.
हो हो, तुम्ही त्याचं टेन्शनच घेऊ नका.
काय या सरपंचाची आणि पाटलाची हा कशाची बी भांडणं येते हा?
वर्गणी त्यांची भांडणं.
वर्गणीने भांडणं, एका दुकानात दोघं जात्या त्याच्यावनी भांडणं. हा काय तुमचं या गावाने घ्यावा आदर्श हा?
मला काय म्हणायचंय पण पाटील सरपंच, मला काय म्हणायचंय, तुम्हाला किती वेळा सांगितलं, मग आता तुम्ही जी तुम्ही वर्गणी वेगळी ऐका की ही वर्गणी वेगळं मागता तुम्ही, मी म्हणते दोघांनी मिळून एकत्रच गणपती बसवला तर नाही का होत?
भांडण धंदा करूच नका ना. हा नाही जमणार का तसं तुम्हाला दोघाला?
हा?
काय अहो सरपंच, तुमची भांडणच आहे ते सारखी. हा अहो आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात झालं पाहिजे. तुम्ही कधी मिटावता घेताय का अशीच भांडणं करत राहताय पाटील आणि सरपंच?
घेऊ की मिटावतो काय पाटलाची तयारी असल्या आमचं नाही काय, आम्ही कधी
सरपंच दरवेळेस आपणच मिटावतो घेतो.
काय मग कोणी घ्यायचं? दोघांनी घेतलं पाहिजे मिटावतं.
नाही नाही, दरवेळेस आम्हीच मिटावतो घेतो.
बरं, तुमचं म्हणणं तरी काय ते तरी कळू द्या आम्हाला.
काही म्हणणार नाही, गणपती उत्सव हा एकत्र झाला पाहिजे, गाव आपलं महाराष्ट्रात नाही देशात नाव निघलं पाहिजे, असं काहीतरी करू आपण.
ठीक आहे ठीक आहे सरपंच, तुम्ही म्हणताय ना मी हे मान्य करतो. कारण का एका संतांनी म्हटलंय, काय म्हटलंय माहितीये का? एक ने कही दूजे ने मानी, एक ने कही दूजे ने मानी, नानक कहे दोनों ब्रह्मज्ञानी. सरपंच तुम्ही म्हणताय ना, करूया एकत्र आपण.
आणि मला एक सांगायचंय तुम्हाला, गणपती बसवा पण रस्त्यात अशी अडचण होईल अशा ठिकाणी बसवू नका.
हो ताई, तेही तुमचं बोलणं योग्य आहे.
हा.
कारण आजकाल काय होतंय, लोक गल्ली पोळात रस्त्यावर गणपती बसवतात, बरोबर आहे का नाही?
हा, म्हणूनच म्हणते.
मग वाहनांना अडथळा होतो, पब्लिकला अडथळा होतो, तो अडथळा होता कामा नये.
काहीच नाही झालं पाहिजे.
याची सगळ्यांनी दक्षता घ्या.
दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे.
चला गणपती आणू. गणपती बाप्पा
मोरया.
ही दुकान आहे अण्णा आपलं.
होय का?
चला की. या या सरपंच पाटील या.
इथं गणपती घ्यायचा का? असं आहे का? चालतंय, घेऊ.
बाबा पाटील, हीच ते आमचे मालक गावचे गणेश शेठ. हे बघा, पिढ्यानपिढ्याची त्यांची कला.
बर.
ही कला अशी आहे की तुम्ही कुठे बी जावा, हे कलेचं मोल त्यांची त्यांनाच माहिती. आता ह्यात कुठलं घ्यायचं कुठलं नाही ती तुमची पसंती.
नाही, बघूया की आपण.
म्हणजे पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे.
हो हो हो.
बघू.
ठीक आहे, ठीक आहे, आपण बघूया.
घेऊन टाकू की मग गणपती.
बघा या पुढं सरपंच, या या बघा.
हो, घेऊ ना. घेऊ घेऊ.
चला.
या बघा पाटील, दोघांच्या पसंतीच झालं पाहिजे आपल्या.
अरे वा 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 वा,
हा चांगला दिसतोय.
हा,
हं?
मूर्त्या सगळ्या छान आहेत बरं का. बरं सरपंच, कुठली मूर्ती पसंत करायची बघा तुम्ही.
तुम्ही माणसात तर कुठली दोघांची पसंती असली म्हणजे बाद झालं, घेऊन टाकू कुठली चांगली दिसते.
बस बस मा सरपंच,
दोघांची पसंती असली की गावाची पसंती, बाकीचं कुणी काय त्यात अडचण करत नाही.
वा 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 वा, अति आनंद झाला सरपंच, तुमच्या मुखातून हे शब्द निघले, पाटलाला अभिमान गर्व झाला.
कुठंतरी एक खोपा दाखवलं पाहिजे पाटील, असं काय करताय?
बर बर, ठीक आहे.
घेऊन टाकू ही.
बर, घ्यायची मूर्ती
हा, घेऊ.
हा, घ्या घ्या.
ठरली.
जी किती काय?
2000 रुपये किंमत आहे.
पाटील 2000 म्हणतात.
लय होतोय राव, एवढं कुठं असतो इथं 2000?
पण नाही ना, दोन मूर्ती तशी नाहीये, दोन नाही चार सांगू दे त्यांनी, पण मूर्ती तशी नाहीये.
हो, एवढी एवढीशी मूर्ती नाही ना.
मूर्ती पाहिजे ना तशी पण.
हो
शेवटी काय कमी जास्त?
काय देवाचा करताय का तुम्ही कमी जास्त? हा, अहो, काय त्यांच्या कलेला आहे का नाही? तुम्ही आज हॉटेलमध्ये गेला तर तिथं करचाल का कमी नाही पैसे? जेवढं सांगाल तेवढं घ्यायचं द्याचाल की. आणि हिथं हे जे देवाची तुम्ही हे करताय किंमत, मग त्यांच्या कलेला काय महत्व आहे का नाही?
अहो हो का पाटील सरपंच, मला काय म्हणायचंय, त्यांनी किती मेहनतीने बनवलाय. तुम्ही मॉलमध्ये गेलं, तुम्ही हॉटेलला जेवण करायला गेलं, ऑनलाईन तिथं पेमेंट करता, तिथं तुम्ही का नाही कमीपणा दाखवत आणि इथं का तुम्ही कमीपणा दाखवताय?
तिथं इज्जत जाते ना तुमची.
उलट माझं तर म्हणणं आहे, त्यांनी 2000 सांगितलं तर मला अजून वाटतं तुम्ही 100 रुपये त्यांना वरती द्यावे. त्यांच्या बी कलेची किंमत करा ना, त्यांना किती मेहनत आहे त्याची.
सरपंच काय करूया, ते 2000 म्हणलेत ना, आपण देऊया आणि
बोला. हो, 2100 देऊन टाकून बाब मिटवून टाकू, घेऊन टाकू.
हा, आणि चला देवाचं किंमत
बाप्पाला घेऊन आपण जाऊया.
हो चालतंय, बरोबर आहे.
ते म्हणतात तेही खरं आहे. आपण मॉलमध्ये गेलो, कुठल्या 5 स्टार हॉटेलमध्ये गेलो किंवा साध्या हॉटेलमध्ये जरी गेलो, तिथं जेवढी किंमत सांगतील तेवढी आपण मोजतो. तिथं म्हणत नाही आपण.
एवढं द्या तेवढं द्या,
मला महिलांचं म्हणणं पटलंय का, बरोबर आहे. आपण देवाच्या दारात आलो आणि देवाची आपण किंमत करतो. त्यांनी सांगितलं त्यांची ही कला आहे आणि त्यांची कला ही आपण जोपासली पाहिजे, दिली पाहिजे,
कलेला किंमत दिली पाहिजे आणि त्याचं मोल त्यांना दिलं पाहिजे,
पाहिजे.
दिलं पाहिजे. तर आपण वाद न
त्याची किंमत करता कामा नये.
अहो सरपंच, त्यांच्या हातात ही वस्तू किती वेळा येते त्याची
करता
हो बरोबर आहे ना.
तुम्ही कुणी जाण केली का?
नाही ते आमच्या लक्षातच आलं नाही, त्यामुळे आम्ही काय
हा, किती वेळा तरी.
लक्षात आलं नाही त्यामुळं
ठीक आहे, राहू दे सगळ्यांची भांडणं बिंडणं.
तुम्ही माणसाल तसं
तुम्ही जसं म्हणताय ना तसं आम्ही ऐकतो. सरपंच, मेंबर, चला आपण बाप्पांना घेऊया आणि आगमन करू.
आणि पुढचा कार्यक्रम आपला करू.
चला करूया. ठीक आहे.
सरपंच घ्या थोडं.
चला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.